नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस संमिश्र प्रभावाने जाईल. तुमच्या बुद्धीने तुम्ही परिस्थितीला बऱ्याच अंशी अनुकूल बनवाल. नवीन योजना सुरू करण्यासाठी अनुकूल दिवस आहे. आर्थिक कार्याशी संबंधित लाभदायक योजना बनतील. त्यांच्यावर काम सुरू होऊ शकते. करिअरशी संबंधित समस्या असल्यास घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्या. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या तब्येतीची चिंता असू शकते. व्यस्त दिवस असेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांमध्ये दिवसभर सकारात्मक आणि शिस्तबद्ध वृत्ती राहील. यामुळे तुम्हाला आनंद होईल. शहाणपणाने घेतलेले निर्णय चांगले परिणाम देतील. आज तुमच्या बजेटची काळजी घ्या. सणासुदीच्या खरेदीत अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांच्या जवळच्या नात्यांमध्ये सुरू असलेल्या समस्या कोणाच्या तरी मध्यस्थीने सुटतील. जर तुम्ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर संबंधित निर्णय घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात जाण्याची संधी मिळेल. तुमच्या बजेटचीही काळजी घ्या. दिखाऊपणापासून दूर राहा. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याने प्रगतीची शक्यता निर्माण होईल. सकारात्मक लोकांसोबत राहा. यासोबत तुम्ही सकारात्मकही राहाल. तुमचे व्यक्तिमत्व आणि कार्यक्षमता आणखी सुधारेल. आज विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करावे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. वेळ अनुकूल असल्यास त्याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. अतिरिक्त कामाच्या दबावामुळे तुम्हाला तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण सोडावे लागेल. यावेळी संयम आणि शांतता असणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना वाटेल की नशीब तुमच्यावर दयाळू आहे. काही काळापासून कुटुंबात सुरू असलेले गैरसमज तुमच्या मध्यस्थीने दूर होतील. ज्येष्ठांच्या सल्ल्याचे पालन करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही एखाद्या विशिष्ट पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्याचाही विचार करू शकता. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा.
कन्या राशी. आज या राशींच्या लोक दिवसभर व्यस्त राहाल. ग्रहांची स्थिती चांगली राहील. एखाद्या खास व्यक्तीशी भेट आणि बोलणे तुम्हाला तुमच्या योजनांवर काम करण्यास मदत करेल. तुम्ही तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल टिकवून ठेवाल. आज तुम्ही एखाद्याला विचारपूर्वक मदत करण्याचे वचन द्या. निष्काळजीपणामुळे फालतू खर्च वाढू शकतो. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी योजना आणि इच्छांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. वेळेचा योग्य वापर कराल. प्रत्येक काम समर्पणाने करण्याची जिद्द तुमच्यात असेल. चांगले परिणाम मिळतील. तुमचे व्यक्तिमत्व वाढवण्यासाठी तुम्हाला महिलांचे सहकार्य मिळेल. अनोळखी लोकांच्या संपर्कात राहणे आणि तुमच्या गोष्टी शेअर करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. समजून आणि सावधगिरीने तुम्ही यावर मात कराल. कोणताही निर्णय घाई न करता विचारपूर्वक घेण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही सरकारी काम अपूर्ण राहिले असेल तर ते कोणाच्या तरी मदतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरात प्रियजनांच्या आगमनाने तुम्हाला आनंद वाटेल. परस्पर विचारांच्या देवाणघेवाणीमुळे वर्तनात सकारात्मक बदल घडतील. यावेळी तुमच्या रागावर आणि हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवा. कोणत्याही प्रकारचा प्रवास टाळणे हिताचे राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना यश मिळविण्याचा दिवस आहे. राजकीय किंवा सामाजिक कार्यात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या क्षमतेचे कौतुक केले जाईल. प्रतिकूल परिस्थिती उद्भवल्यावर संयमाने आणि संयमाने काम करा. यावेळी लाभ आणि खर्चाबाबत काही गोंधळ होईल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोक त्यांची काम संयमी वागणूक आणि नम्रतेने पूर्ण करेल. स्वतःला अपडेट करण्याची वेळ आली आहे. नवीन अभ्यासक्रम सुरू करू शकतो. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांच्या मदतीने अनेक समस्या सुटतील. आज मुलांच्या हालचाली आणि संगतीवर बारीक लक्ष ठेवणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या गोष्टी सुरक्षितपणे ठेवा. नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक समस्या टाळाल.
आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना कामाची विशेष जबाबदारी मिळू शकते. तुम्ही ते सहज करू शकाल. भावा बहिणीशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. दिवसातील काही वेळ धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात व्यतीत होईल. यामुळे तुम्हाला शांतता जाणवेल. दिखाऊपणापासून दूर राहा. तुमच्या रागामुळे आणि अहंकारामुळे तुम्ही चालू असलेले काम बिघडू शकता. तुमचे वर्तन अनौपचारिक ठेवा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तुमची कार्यपद्धती लाभाचे नवीन मार्ग उघडेल. तुम्हाला गरजूंना मदत करावी लागू शकते. जवळच्या नातेवाईकाच्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज तुम्ही आत्मविश्वास आणि मनोबल पूर्ण अनुभवाल. तुमच्या जिद्दीने कठीण कामेही पूर्ण करण्याची क्षमता तुमच्यात असेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.